अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर तालुक्यामधील वडनेर गंगाई येथील शेतकऱ्यांना रस्त्याच्या समस्येमुळं अक्षरशः जीव मुठीत धरून शेतमालाची वाहतूक करावी लागते चिखलात गेलेल्या बाग रस्त्यामुळं मशागत करणं देखील आता कठीण झालं असून ट्रॅक्टर ट्रॉलीपासून ते बैलगाड्यांचे अपघात होत आहेत लोकप्रतिनिधींच्या अक्षम्य अशा दुर्लक्षामुळे ग्रामस्थ आता संतप्त झालेत शेतकऱ्यांचं सो सोयाबीन पीक एक महिन्यामध्ये निघणार आहे आणि या सोयाबीन पिकाला घरी घेऊन जाण्यासाठी रस्ताच नसल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे हाल होणार आहेत त्यामुळं शेतकऱ्यांकडे लक्ष देऊन जर लवकरच रस्त्याचं बांधकाम करून द्या अशी शेतकऱ्यांची मागणी आहे वडनेरंगईलगत लगत असलेला उमरी रस्ता आणि बाग रस्ता या रस्त्यावर आमच्या गावातील दोन भागातली शेती आहे भाग दोन आणि भाग एक भाग तीन आणि खूप दयनीय अवस्थेत नदीने मध्ये वाहून गेलेला रस्ता आहे तर या रस्त्याची दुरुस्ती म्हणून शासनाने तात्पुरती तरी काही दुरुस्ती म्हणून आम्हाला असं आता आजच्या परिस्थितीचं मुरुमानी काहीतरी रीती टाकण्याची व्यवस्था करून द्यावी आणि पुढे याच्यावर एक मोठ्या ब्रिजचं बांधकाम त्यांनी करून द्यावं अशी सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने मी आपल्याकडे मागणी करत आहे आणि याच्याकडे लवकरात लवकर दखल देऊन आमचा शेतीचा मार्ग मोकळा करावा आमचं जे सोयाबीनचं पीक आहे ते आता एका महिन्याच्या कालावधीत घरी आणायचं आहे आणि इथून जाण्याची व्यवस्था इतकी बिकट आहे तर आम्ही तो शेतमाल घरी कसा आणावा आणि त्याच्यावरच आमचा सर्व उदरनिर्वाह आहे